नमस्कार प्रेक्षकांनो, indrayani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की आनंदी विंजेंच्या घरी आलेली असते. विंजे आनंदीला म्हणतो, तुम्ही मला नाही देणार पोरगी तर कुणाला देणार? त्या औषध कुठला देणार? आनंदी म्हणते, तोंड सांभाळून बोला हां, तोंडाला येईल ते काय पण बोलू नका, परिणाम वाईट होतील याचे. विंजे म्हणतो, अहो तेच सांगतोय मी तुम्हाला, हा प्रेमनाथ विंजे जर का तुम्ही नाकारला ना तर परिणाम वाईटच होणार. तुम्हाला घर, शेती, मंदिर, हक्काची गादी, कधी न मिळणारा मानसन्मान हे सगळं पाहिजे ना. आपल्याला सगळ्यांचं सगळं माहिती आहे, सगळं. प्रेमनाथ विंजे सरकारचं हे वैभव नाही आहेच. तुम्ही हे जे शोधताय ना तिथं ती ही जागा चुकीची आहे. तो डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, इथं आहे वैभव, इथं. ह्यो आता बंगला बघितला ना तुम्ही समोरचा, असे 56 बंगले मी उभं करेन आणि तेवढी ताकद आहे माझ्यात. आपल्या डोसक्यात जे आहे ते तुम्ही बघताय ना ते तात्कालीन आहे, थोड्या दिवसांसाठी आहे. काय आहे ना, आपला डाऊनफॉल सुरू आहे, म्हणून तर तुमच्या पदरी पडायला मी तयार झालो आहे. आणि तुम्हाला पण तुमची रेंज चांगलीच माहिती आहे. काय तर म्हणे मोठ्या भाईसाहेब. मोठ्या भाईसाहेब म्हणतात, ओ तोंड सांभाळून बोला हां. विंजे म्हणतो, तोंड सांभाळूनच बोलतोय. ते तुमचे लाडके धीर व्यंकट महाराज, त्यांना कसा सगळ्या गावात मानसन्मान आहे, त्यांना कसे सगळे हांजी हाजी करतात, तसा तुम्हाला आहे का? तुमच्या नवऱ्याला घरात तरी आहे का मान? आणि असणार पण कसा ना, सत्ता त्यांची, गादी त्यांची, मग मानसन्मान त्यांचाच ना. तुमची आपली तडफड चिडफीड चालूच आहे आत्ता. हक्क असून पण हक्क मिळत नाही आहे म्हटल्यावर आता आम्ही तरी काय करणार? आनंदी मटकन खालीच बसते. विंजे म्हणतो, सांगितलं होतं ना आपल्याला मनातलं सुद्धा कळतं. आनंदी म्हणते, पाताळ यंत्री. विंजे म्हणतो, तुमचं जागृत मंदिर म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे कोंबडी. आणि तुमचे लाडके दीर आहेत ना व्यंकू महाराज, ते हे सगळं दान करायच्या मूडमध्ये आहेत बरं का. काय आता बघा, तुमची गादी हिरावून घेतली, आता मला तर वाटतंय की तुमच्या डोक्यावरचं छप्पर आणि जमीन पण हिरावून घेतात की काय. एक दिवस, एक दिवस तुम्हाला ते रस्त्यावर आणतील, मी सांगतो ना. आनंदीला व्यंकू महाराजांचे शब्द आठवतात की ते कसं म्हणत असतात की इंदू या घरची मालकीण आहे. तर विंजे म्हणतो, आणि त्यांना काही फरक पडत नाही बरं का, त्यांच्या भविष्याची काळजी त्यांना आहे. तो गोपाळ सांभाळायला ना त्यांना. अहो तुमच्या अधोक्षजचं काय, त्याच्या भविष्याची काय काळजी बिळजी आहे की नाही तुम्हाला? तो आनंदीच्या समोर जाऊन खाली बसतो, म्हणतो, मी आहे तुमच्यासोबत, तुमच्या अधोक्षजच्या भविष्याची तरतूद आहे मी, असं समजा. मला जेवढी तुमची गरज आहे ना त्यापेक्षा जास्त गरज तुम्हाला माझी आहे. आनंदी म्हणते, काही झालं तरी मी माझी मुलगी या घरात देणार नाही. विंजे म्हणतात, देऊच नका की, देऊच नका, मीच येतो तुमच्या घरी राहायला, दिग्रसकर फॅमिलीचा घरजावई म्हणून, काहीच प्रॉब्लेम नाही आहे मला. इकडे व्यंकू महाराज मंदिरात वाती वळत बसलेले असतात. तेवढ्यातच तिथे इंदू येते. ती विठुरायाचं दर्शन घेते आणि व्यंकू महाराजांना म्हणते, मी करू का कापसाच्या वाती? व्यंकू महाराज म्हणतात, नको, मला एकट्यालाच हवंय विठुरायाच्या सेवेचं पुण्य.
आणि मग इंदू आणि व्यंकू महाराज हसतात. व्यंकू महाराज म्हणतात, या बसा. इंदू म्हणते, दोरवाती वळू की फुलवाती वळू? व्यंकू महाराज म्हणतात, तुला आवडेल ते वळ. इंदू म्हणते, फुलवात वळते. नेहमीसारखं तारका विसरल्या असतीलच वाती वळायच्या. व्यंकू महाराज म्हणतात, अगं कामाच्या गडबडीत राहतं केव्हा केव्हा. इंदू म्हणते, त्यांचं कधी कधी आता नेहमी नेहमी व्हायला लागलंय. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू चोंबडे असं मोठ्या माणसांविषयी बोलू नये बरं. आणि तू बघ किती सुंदर वाती वळतीयस ते. इंदू हसते आणि म्हणते, व्यंकू महाराज सगळ्यात बेस्टम बेस्ट वाती कोण वळतं सांगू का? व्यंकू महाराज म्हणतात, कोण? इंदू म्हणते, आपली नारायणीताई. व्यंकू महाराज म्हणतात, हम्म. इंदू म्हणते, तिला मी बोलवून आणू का? व्यंकू महाराज म्हणतात, अगं नको कशाला, कामात असेल ती. इंदू म्हणते, आता तुम्हीच म्हणालात ना वाती वळल्यानं पुण्य मिळतं, मग तिला पण थोडंसं पुण्य मिळू द्या की. व्यंकू महाराज हसतात आणि म्हणतात, बरं बाई जा, सावकाश जा, धडपड करून जाऊ नकोस. इंदू म्हणते हां, आणि ती तिथून निघून जाते. इकडे व्यंकू महाराज छान अभंग गात असतात. त्यानंतर इकडे आनंदी घरी आलेली असते. ती विचारतच असते, तिला भिंजाचे शब्द आठवत असतात. मग काय औषध कुटायला देणार का तुमची पोरगी? घर शेती मंदिर पाहिजे ना तुम्हाला, मानसन्मान पाहिजे तुम्हाला. आनंदी तशीच तुळशीच्या इथे मटकन खालीच बसते. तेवढ्यातच तिथे सुशीला येते. ती मस्त जाऊन सोफ्यावर जाऊन बसते आणि पाणी घेतच असते. तेवढ्यात तिला आनंदी दिसते. ती पटकन उठते आणि घाबरत म्हणते, ते पाणी तुम्हाला देऊ का पाणी? हे उष्ट आहे, दुसरं देऊ का? आणू का दुसरं? तेवढ्यातच अंताजी रागात तेथे आत येतो. तो चिडून बोलत आत येतो, म्हणतो, अय टरमाळ्या, पैसे पैसे काय करतो रे? देईन एक सानकन देईन. आनंदी उठते आणि त्याला म्हणते, काय झालं? अंताजी जाम चिडलेला असतो. म्हणतो, आल्या आल्या डोक्याचं भजं करू नकोस, हो बाजूला. असं म्हणत तो तिला ढकलून आत जातो आणि परत माघारी फिरतो. पंचा आणि टोपी काढून खाली टाकतो आणि रागातच म्हणतो, हे सगळं माझं आहे. तिथे सुशीला आणि आनंदी दोघेही उभे असतात. आनंदीला तर धक्काच बसतो. सुशीला त्यांच्याकडे बघतच असते. आनंदी तिला म्हणते, अय. सुशीला म्हणते म्हणते पाणी पाणी. आनंदी म्हणते, इथं काही तमाशा सुरू आहे ना? आहे का? नाही ना? मग काय इथं? सुशीला म्हणते, जाते. आणि ती तिथून पटकन निघून जाते. आनंदी ती टोपी आणि पंचा उचलते आणि लगेचच वर जाते. खोलीत येते, खोलीचं दार लावते आणि म्हणते, अहो आजूबाजूला कोणी आहे याचा अंदाज तरी घ्यायचा ना. ती लुबरी होती ना तिथं सुशीला. ती अंताजीला म्हणते, अहो सांगा ना काय झालं? अंताजी रडतच असतो. तो म्हणतो, एकेकाला डावातून बाद करून टाकीन हा. आनंदी म्हणते, काय झालंय चिडायला? अंताजी म्हणतो, भरवशाच्या म्हशीला टोणगा. आनंदी म्हणते, नीट सांगाल की नाही मला काय झालंय? हां, शेंडा बुडका कळू दे तरी मला. अंताजी म्हणतो, त्या मोठ्या वकिलाकडे गेलो होतो मी. मोठा वकील, मोठा मुकील वकील, पुण्या मुंबईच्या केस लढवतो. आनंदी म्हणते, त्याचं काय? अंताजी म्हणतो, व्यंक्याने जी कागदपत्र माझ्या तोंडावर फेकली होती ना, ती नेऊन त्याला दाखवली. बाबा वकील आहेस, काहीतरी कर, तू मला वाचीव यातनं.
आनंदी म्हणते, मग? अंताजी म्हणतो, तो म्हणाला की काहीही होऊ शकत नाही. आनंदीला धक्काच बसतो. अंताजी म्हणतो, ती जमीन इंद्रायणी सोपान वाडीकरचीच आहे. मी त्याचे पाय धरले, म्हणलं अय वकील काहीतरी बघ, वाचीव मला बघ. अरे वकील आहेस ना, काहीतरी कर ना. नोटा फेकतो तुझ्या तोंडावर, बंडलं फेकतो, पण जमीन माझी आहे हा. आनंदी म्हणते, मग? तो म्हणाला की काही करतो नाही म्हणाला, पण काही करू शकत नाही आता. अंताजी म्हणतो, मला शहाणपणा शिकवायला लागला. म्हणाला, हो मी वकील आहे, काय हो हे कायदे बदलण्याचा हक्क मला नाही आहे. आनंदी म्हणते, पण मग काय होणार नाही का? अंताजी म्हणतो, अगं मग तेच सांगतोय ना मगापासून, बोंबलतोय ना, तुझ्या कानात काही शिसं गेलंय का? तू नाही होणार सांगतोय ना. आणि तो मटकन खालीच बसतो. म्हणतो, लहानपणापासून हा वाडा, ही जमीन, हे मंदिर माझी होती, पण आज कळलं की ही माझी नाही आहे. कसं सांगू स्वतःला की हे माझं नाही आहे? आनंदी म्हणते, याच्यावरती काय उपाय? अंताजी म्हणतो, नाही देणार, कोणालाही जमीन देणार नाही, त्याच्यापेक्षा मोठा वकील बघन अंताजी. आणि मग तो म्हणतो की एकेकाला जमीन वाडा मिळूच देणार नाही, एखाद्याला गाडावं लागलं ना तरी गाडीन या जमिनीत जित्ता, पण मी ही जमीन, शेती, मंदिर कुणाकुणालाच देणार नाही. आणि तो रांगत रांगतच त्या जमिनीवरून चालत असतो. तो म्हणतो, हा वाडा माझा आहे, ही शेती माझी आहे, असं म्हणत तो वेड्यासारखं करत असतो आणि तो आत निघून जातो आणि आत बसून रडत असतो. इकडे आनंदीला विंजयचे शब्द आठवत असतात की मी तुमचा आहे, मी तुमच्यासोबत आहे, तुमच्या दोक्षाच्या भविष्याची मी तरतूद आहे, मला जेवढी तुमची गरज आहे त्यापेक्षा जास्त तुम्हाला माझी आहे, हे सगळं तिला आठवत असतं. इकडे इंदू नारायणीला ओढतच मंदिरात घेऊन येते. म्हणते, व्यंकू महाराज बघा नारायणीताई आली, आता किती बेस्टम बेस्ट वाती वळते बघाच. नारायणी म्हणते, काका दे मी करते. आणि मग ती वाती करायला घेते. व्यंकू महाराज म्हणतात, बरं इंदू बाळा, त्या दिवशी सगळ्या ओव्या शिकवल्या होत्या ना, त्या झाल्या का पाठ? इंदू म्हणते, पाठ झाल्या, पण पुढचं पाठ आणि मागचं सपाट झालंय माझं. व्यंकू महाराज हसतात, म्हणतात, त्यामुळे उजळणी महत्त्वाची आहे बरं. बरं म्हण बरं एक ओवी. मग इंदू ओवी म्हणते, खूप छान म्हणते आणि व्यंकू महाराज मंत्रमुग्ध होतात. नारायणी पण खूप छान वाटतं तिला. व्यंकू महाराज म्हणतात, वा जमतंय की, छान जमतंय. इंदू म्हणते, व्यंकू महाराज हे मी नारायणीताईला पण ऐकून दाखवलं होतं बरं का, पण मला एक प्रश्न पडला आहे, विचारू? व्यंकू महाराज म्हणतात, अजून एक प्रश्न आहेतच का तुझे? किती प्रश्न पडतात गं तुला? पण चांगलं आहे बघ, प्रश्न पडणं कायम चांगलंच आहे, विचार. इंदू म्हणते, समजा माझा एखादा मित्र किंवा मैत्रीण आहे, एकदम बेस्टम बेस्ट आहे, पण घरच्यांना ती मैत्री आवडत नसेल तर मग ती मैत्री कशी ठेवावी? नारायणीला धक्काच बसतो. व्यंकू महाराज नारायणीकडे बघतात. इकडे अंताजी जेवायला बसलेले असतात. ते एक घास खातात आणि म्हणतात, आमटी तू केली आहे का? चव आली एकदम तोंडाला. आनंदी हसते आणि हुम म्हणते. तू आनंदी म्हणते, अंताजी म्हणतो, तू तामणगावला गेली होतीस ना, झाली का भेट सरकारची? आनंदी म्हणते, हा. अंताजी म्हणतो, काय म्हणाले ते? अगं सांग ना, सगळं नीट आहे ना? आनंदी म्हणते, हो, मोठं घर आहे. तिला त्याचं घर आठवतं, पडकावाडा.
पण तरी पण ती म्हणते 12 बुरुजांचा वाडा आहे, 2 बुरुज ढासळलेत, पण मोठं घर आहे, नाव मोठं आहे त्यांचं. लोक असं म्हणतात, लोक मोठं असलं का ना नावं ठेवतात ना, ज्यांचं नाव मोठं आहे त्यांनाच. अंताजी ताटावरून उठतो आणि आनंदीजवळ जातो, म्हणतो पैसा पाणी व्यवस्थित आहे ना? आनंदी म्हणते आहे ना, पैसा अडका आहे, लोक सोडतच नाहीत त्यांना, धरूनच ठेवतात, चांगलेच अडकलेत उद्योगधंद्यात, काही ना काहीतरी सतत उद्योग करतच असतात. लगेच आठवतं की कसं विंजीला तो गुंड ढकलून देतो आणि त्याला कसं मारत असतो ते आणि कशी पैशांची मागणी करत असतो. अंताजी म्हणतो अय आनंदी, काय एवढा विचार करती, सगळं व्यवस्थित आहे ना, म्हणजे आपले ऋणानुबंध जुळणार, हां आपली नारायणीचं लग्न होणार. कसं आहे ना, जेव्हा आपला देव पण म्हणतो ना की आपण खानदानी आहे, तर उगाय का आपण खानदानीच आहे, देवाला पण मान्य करावंच लागेल बघ. आनंदी म्हणते दोघांना पण गरज आहे. अंताजी म्हणतो हां. आनंदी म्हणते आपल्याला त्यांची आणि त्यांची आपल्याला. त्यानंतर नारायणी पण तो म्हणतो की त्यांना पण नारायणी आवडली आहे ना. अंताजी म्हणतो हो आवडणारच ना, पोरगी कुणाची आहे. इकडे व्यंकू महाराज म्हणतात म्हणजे तुम्ही एखादी मैत्रीण आहे का तुझी एखादी? इंदू म्हणते हो, माझी सोना नावाची एक मैत्रीण आहे. व्यंकू महाराज म्हणतात कोण गं सोना, आपल्या गावातलीच आहे का? इंदू म्हणते हो, खालच्या आळीतली आहे, खूप लांबून येते शाळेत. व्यंकू महाराज म्हणतात मग तिचं काय? इंदू म्हणते माझी मैत्रीण आहे ती, खूप घट्ट मैत्री आहे आमची, म्हणजे होती, पण आत्या म्हणते की तिच्याशी बोलायचं नाही, आत्याला मी तिच्याशी बोललेलं आवडत नाही. व्यंकू महाराज म्हणतात का? इंदू म्हणते तिचे बाबा वैकुंठभूमीत काम करतात म्हणून मी तिच्याशी बोलायचं नाही असं आत्या म्हणते, पण मला सोनाशी बोलायला खूप आवडतं, तिच्याशी गप्पा मारायला खूप आवडतं. आता मी तिच्याशी मैत्री ठेवायची की नाही? काय गं नारायणीताई? आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कमेंट.